नाही तर त्याला पारमार्थिक म्हणायचं नाही. किती मोठा महाराज असू दे, हा किती मोठा असू दे. बघा पुढे सांगतात तात्पर्य, या व्यवहाराच्या संगती करता अध्यास मानल्याशिवाय गती नाही. या व्यवहाराची संगती लावावं लागेल ना. गणित सोडवण्याकरता क्ष तर तुम्हाला मानावंच लागेल. जर नाही मानलं तर काय होईल? गणित सुटणार नाही. दुसरं काय, गणित नाही सुटायचं तुमचं. मूळचे तत्वज्ञान हे उपनिषदातीलच आहे. हे जे काही तत्वज्ञान आहे कशातलं आहे?
उपनिषद.
उपनिषदातलं. कोणते उपनिषद? जे दशोपनिषद आहेत, ईशकेन प्रश्न मुंड मांडुक्य ऐतरे तैतरे छांदोग्य बृहदारण्यक प्रश्न श्वेताश्वेतर, हे जे उपनिषद आहेत याच्यामधला विषय हा. बाकीचे काय जे कर्मपर आहेत ना त्याच्यातला विषय नाही. हे शेवटचे जे ज्ञानपर विषय उपनिषद आहेत त्यातला हा विषय आहे. तेव्हा ते म्हणतात की हे सगळं तत्वज्ञान उपनिषदातील आहे, परंतु ते आचार्यांनी इथे स्पष्ट केलेले आहे. आचार्यांनी स्पष्ट केले. आचार्यांनी अध्यास भाष्य कशाला लिहिलं त्यांनी? तर तुम्हाला ब्रह्मसूत्र कळण्याच्या अगोदर अध्यास भाष्य कळलं पाहिजे. बघा उपोद्घात, प्रस्तावना हे कश करता असतं, तर पुस्तकामध्ये पुढच्या पुस्तकात काय आहे हे तुम्हाला उपोद्घातामध्ये समजतं किंवा प्रस्तावनेत समजतं की बाबा ह्याच्यामध्ये काय आहे नेमकं, आपल्याला वाचायचंय काय, एवढं मोठं पुस्तक आहे त्यात वाचायचं काय.
हम्म.
तसं अध्याय तुम्हाला ब्रह्मसूत्र ऐकायचं ना म्हणजे मग अध्यास भाष्य अगोदर ऐका. अध्यास भाष्य ऐकलं की आपल्याला सगळं कळतं की याच्यामध्ये काय आहे. तेव्हा म्हणतात ते इथे स्पष्ट केलंय. आचार्य म्हणतात आत्मा अनात्म्याचा संबंध दिसतो तो अध्यस्त आहे. आत्मा आणि अनात्म्याचा जो संबंध दिसतो तो काय आहे? अध्यस्त, म्हणजे खरा नाही, खरा नाही. तो दिसायला आहे का असायला आहे? तो दिसायला आहे, असायला नाही. रज्जूवर सर्प दिसायला आहे का असायला आहे? तो दिसायला आहे, असायला नाही. तो स्थाणूवर पुरुष दिसायला आहे, असायला नाही. आचार्य म्हणतात आत्मा अनात्म्याचा संबंध दिसतो तो अध्यस्त आहे, कारण आत्मा व अनात्म्याचा संबंध सत्य असेल तर तो निवृत्त कसा करता येईल? <laughs> फार सुंदर विषय बरं का अजिनाथ. ते म्हणतात आत्म्याचा आणि अनात्म्याचा जर संबंध सत्य असला निवृत्तच होणार नाही, शक्यच नाही. रज्जूवरती जो सर्प दिसतो तो जर सर्प खरा असेल तर तो ज्ञानाने निवृत्त नाही व्हायचा, तो कर्माने निवृत्त होईल, त्याला मारावं लागेल.
तसं आत्म्याचा आणि अनात्म्याचा जर संबंध सत्य असेल, ज्ञानाने निवृत्त नाही व्हायचा, तो कर्माने निवृत्त होईल. सुंदर आहे. ते म्हणतात देहाचा व ममतेचा संबंध सत्य असेल तर ममता निवृत्त कशी होईल? देहाचा आणि ममतेचा संबंध सत्य असेल तर ती ममता जाणारच नाही, कारण सत्य आहे ना, सत्य वस्तूची निवृत्ती कशी होईल? होत नाही. अर्थात तो संबंध अध्यस्त मानला पाहिजे, तो संबंध तुम्हाला अध्यस्त मानलाच पाहिजे. नाही मानला तर काय होतं, मग मुक्त होता परी बळे झाला बद्ध होता, मुक्त पण बद्ध होऊन बसला, बळच हा मोकळाच होता ना. तुकाराम महाराजांनी अजूनही एका अभंग टाकला, ते म्हणतात मोकळी गुते रीती कुंथे नाही भार ना जावे. मोकळी गुते, ते माकडाला जर धरायचं असलं ना तर त्याला काय करतात माहिती का, मोठी घागर असते आणि त्या घागरीमध्ये ना फुटाणे टाकलेले असतात आणि त्याचं तोंड असतं बारीक त्या घागरीचं.
हम्म.
मग ते काय करतं माकड, ते फुटाणे पाहतं आणि त्याच्यात हात घालतं आणि फुटाणे घेतं आणि हात काढायला बघ ती जाड होती ना मुठ, मग ती कुठं निघती बाहेर निघत नाही, मग ती चिर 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 आरडतं आणि मग शिकारी लगेच पळत येतो की त्या डोक्यात एक टप चांगलं मारतो हातोडा, ती मरतं आणि त्याला तो घेऊन जातो. हे साधी गोष्ट आहे, त्याने हातातले फुटाणे जर सोडले असते तो मोकळाच होता. <laughs> पण मोकळी गुते हे मोकळं होतं पण ती गुतलं त्याच्यात. <laughs> रीती कुंते, रीती म्हणजे काय, नाही भार ना दावे. रीती कशी कुत हा फुटाणे सुटना.
फुटा नाही सुटाना, फुटा नाही सुटाना.
आणि बैलगाडी खाली जे कुत्रं चालत असतं बघा, आता दिसत नाही लवकर, पण पूर्वी खरंच दिसायचं.
हा. हम्म.
गा शेतात जर असलं ना मग बैलगाडीच दिसत नाही आता.
आता बैलगाडी दिसत, कुत्रं कुठं दिसत?
तर ते शेतामध्ये कुत्रे राहायचे, बैल राहायचे, ते जनावर ते तिकडून घेऊन यावं लागायचे.
हम्म.
ते जनावरांच्या रक्षणाकरता कुत्रा असायचे. ते कुत्रं गाडी खाली चाललं का ते पळायचं पळत गाडी बरोबर, आणि जिथं एकदा गोठ्यात गाडी आली का ती त्या बैलाच्या अगोदर पुढे जात. अरे तू एवढा कस काय थांबला राव ती गुंते मोकार कोत होतोय, काही नाही. म्हणून महाराज म्हणले मोकळी गुते रीती कुंते नाही भार ना दावे, ओझ नाही दाव नाही तरी पण ते गुंतलं जात. म्हणून काय करावं तर बाबा मी काय याच्यामध्ये गुंतलेलो नाही हे कळालं पाहिजे ना. अध्यास गृहीत धरल्याशिवाय हे प्रमाण लावताच येत नाही. हे अध्यास गृहीत धरलं तरच ते मुक्त होता मुक्त होता परी बळे झाला बद्ध. हे अध्यास जर मानला तर हे प्रमाण तुम्हाला लावता येईल, नाही तर नाही. भगवान श्री शंकराचार्यांनी पुरस्कृत केलेला हा अध्यास आहे. म्हणून श्री ज्ञानेश्वर महाराज भाष्यकाराते वाट पुसतो असे म्हणतात.
हा अध्यास अध्यास कोणी स्वीकारलेला आहे? शंकराचार्यांनी. शंकराचार्य म्हटलं म्हणजे आद्य शंकराचार्य नाही का नाही? आचार्य भरपूर येतं, आचार्य जगद्गुरू भरपूर येतं, परंतु एक म्हणजे त्याला काय म्हणतो, योगात रूढी बली असती, एक रूढी पडून गेलेली असती आहे का नाही? गावाला जायचं म्हणण्याची रूढी आहे, कोणतं गाव वगैरे ते वेगळं नंतर, परंतु गाव म्हणलं की मग आपण समजून घ्यायचं नाही कुठेतरी खेडेगावात जायचं आहे. तसं आचार्य म्हटलं की शंकराचार्य, आचार्य म्हणलं की शंकराचार्य. माऊली म्हणल्यावर कोणाकडे बोट जातं?
हा,
ज्ञानेश्वर महाराजांकडं, आहे की नाही?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर महाराजांकडे बोट जातं, कारण माऊली त्यांच्याशिवाय दुसरं कोणीच नाही ना, कोणीच नाही. आता एखाद्याचं नाव आई वडिलांनी ज्ञानेश्वर जरी ठेवलं, म्हणतात लोक त्याला काय माऊली, पण ते माऊली तंबाखू चोळीत असतो.
त्यामुळे
<laughs>
जगद्गुरु म्हणजे तुकाराम महाराज.
जगद्गुरु म्हणलं की तुकाराम महाराज, त्यांच्याशिवाय दुसरं कोणी नाही. पुष्कळ जगद्गुरु आहेत, परंतु जगद्गुरु तो का झाला असे कळस, हे जगद्गुरु आहेत. तर तात्पर्य त्यांचं म्हणणं काय आलं बघा, तर मग भाष्यकारात वाट पसतू असं ज्या वेळेला ज्ञानेश्वर महाराज म्हणतात त्यावेळेला ते अनुस्वार काय म्हणजे विद्वान लोक आहेत ना, असे खोडीचे असतात ना, अनुस्वार आहे त्याच्यावर. अनेक भाष्यकारांना ज्ञानेश्वरांनी वाट विचारली, असं काही नाही आहे, अनुस्वार विनुस्वार काही नाही, फक्त ज्ञानेश्वर महाराजांनी शंकराचार्यांचाच विचार केलेला आहे, बाकी कोणत्याही आचार्याचा त्यांनी विचार केलेला नाही. त्यांनी ते म्हणतात इथे भाष्यकार म्हणजे शंकराचार्य असा अर्थ होतो, कारण योगाद्रूढी बली असी या न्यायाने इथे भाष्यकार आचार्य म्हणजे रूढार्थाने शंकराचार्यच दृष्टीपुढे येतात. जसे गीता पुष्कळ आहेत, असं वीस सत्तावीस गीता आहेत, रामगीता आहे, उद्धव गीता आहे, उत्तर गीता आहे, भगवद्गीता आहे, अशी किती काही गीता आहेत. पण गीता म्हणल्यानंतर कोणती गीता येते आपल्या डोळ्यापुढं?
भगवद्गीता.
भगवद्गीताच. याच्यात काहीच अवघड नाही, भगवद्गीता डोळ्यापुढे येते आपल्या. ते म्हणतात गीता पुष्कळ आहेत, पण रूढार्थाने गीता म्हटली की भगवंतांनी अर्जुनास सांगितलेली गीता डोळ्यापुढे येते. संदिग्धेतु वाक्यशेषात, अर्थात वाक्यशेषावरून इथे भाष्यकार म्हणून आचार्य शंकराचार्य हा रूढार्थ आहे. ज्ञानेश्वर महाराज गीतेचे भाष्य भाष्य करते व एकनाथ महाराज ज्ञानेश्वरीचे भाष्य करते. ज्ञानेश्वर महाराजांनी कशाचं भाष्य केलं? गीतेचं. आणि एकनाथ महाराजांनी कशाचं केलं? ज्ञानेश्वरीचं. बघा, पण ज्ञानेश्वर महाराजांनी जसा आचार्यांचा पुरस्कार केला तसा नाथ महाराजांनी आचार्याचा पुरस्कार केला नाही. नाथांनी आचार्याचा पुरस्कार नाही केला, त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांचा पुरस्कार करून मग बोलले ते. म्हणजे आचार्य त्याच्यामध्ये अध्यृत आहेतच, तर अगदी काही आचार्यांचं नावच घ्यायला पाहिजे असं काही नाही.
आणि नाथांचं वाङ्मय जर आता सुरू जर पाहिलं आपण तर आपल्या असं लक्षात येतं की तुकाराम महाराज आणि नाथ महाराज असे एका तोडीचे आहेत.
पण आहेत
हा, लय जबरदस्त, हा जबरदस्त आहे त्यांचं वाङ्मय.
पण आहेत
जर तुम्ही बघितलं ना मग तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून लो हे लोक त्यांचं वाङ्मय जास्त प्रसिद्ध होऊ देत नाहीत नाथांचं. असं पण आहे. तुम्ही विचार करा, नाथ भागवताचे पारायण झालेत पण नाथांच्या गाथ्याचं पारायण नाही झालं, झालं नाही अजून, म्हणजे मी बघितलंच नाही बा. बघा मग. हा, कारण नाथांनी विद्रोह पण केलेला आहे. नाथांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, का रे महारा बदमस्ता, का ब्राह्मण बा भलतेच बोलता, असा संवाद पण त्यांनी टाकला. ब्राह्मणाचा आणि एका महार मनुष्याचा संवाद टाकलेला आहे त्यांनी. किंवा तुम्ही त्यांना असं हलकं समजून चालणार नाही, ते पण अभ्यासू असू शकतात, ते पण ज्ञानी असू शकतात. तो त्यांना क्रॉस विचार करू शकतो. का हो ब्राह्मण बा भलतेच बोलता, का म्हणले ब्राह्मण बा भलतंच काहीतरी काय बोलता म्हणले, हा भलतेच बोलता म्हणले तुम्ही. मग तो म्हणतो तुला एवढं ज्ञान कसं काय झालं? तो म्हणतो तुमचे आमचे मायबाप एकच आहेत. तो तो या ब्राह्मणाला काय म्हणतो, अरे तुमच्या आणि आमचे आईबाप एकच आहेत, एकच आत्मा आहे तुमचा माझा, वेगळा नाही काही, नीट विचार करा.
एकच आहे.
एवढं क्रॉस चारशे वर्षापूर्वी करणारा होता, ते सोपं नाही राहिलं महाराज. कारण ज्ञान जे आहे ना ते ज्ञान कोणाला पण होऊ शकतं. मुमुक्षत्व जर असलं तर ज्ञान होऊ शकतं, कर्मठाला नाही होऊ शकत, पण मुमुक्षत्व मुमुक्षुला होत असतं. तो मुमुक्षु होता तो. तेव्हा ते म्हणतात नाथांनी काय केलं तर ज्ञानेश्वरीचा पुरस्कार केला. मग ज्ञानेश्वरीमध्ये शंकराचार्य अध्यारूढ आहेतच. ज्ञानेश्वर महाराज आचार्य श्री शंकराचार्यांचा पुरस्कार करून बोलतात. असा दोघांमध्ये भेद आहे, म्हणजे नाथांमध्ये ज्ञानेश्वर महाराजांमध्ये. तेव्हा ते आचार्य असे म्हणतात, सांगतात की आत्मा व अनात्मा हे अत्यंत विविक्त म्हणजे वेगळे आहेत. आत्मा आणि अनात्मा हे वेगळेच आहेत, कोणत्याही दृष्टिकोनातून यांचं साम्य होऊ शकत नाही ना. कसं होईल तुम्ही बघा ना, आफ्रिकेत जर तुम्ही गेले तिथले माणसं माणसंच आहेत ते, त्याच्याबद्दल वाद नाही, पण तुमच्यात त्यांच्यात फरक लगेच दिसतो, वेगळेच दिसतात. ते रंगाने एकदम काळे कुळकुळीत, मग त्यांची सौंदर्याची व्याख्याच वेगळी, जो जास्त काळा तो सौंदर्य. आणि तुम्ही तिथं उभे राहिले का तुम्ही त्याच्यातून बाजूला बरोबर निवडून पडता. ठीक आहे, तो भेद दिसतो ना मग तो. तेव्हा ते म्हणतात की अत्यंत विविक्त म्हणजे वेगळे आहे. आत्मा कसा आहे? सच्चिदानंद रूप आहे. आणि जग कसं आहे मगाच बोललो मी की असं जड दुःख रूप आहे. मग आत्म्याचं आणि जगताचं किंवा आत्म्याचं आणि अनात्म्याचं एकीकरण कधीच होऊ शकत नाही. पण मिथ्या ज्ञानामुळे त्याचा भेद कळत नाही आपल्याला, मिथ्या ज्ञानामुळे त्याचा भेद नाही कळत आपल्याला. वास्तविक पाहता भेद आहेच त्याच्यात, पण त्या मिथ्या ज्ञानाला आपण सत्य समजतो म्हणून भेद कळत. जसं रज्जूला रज्जूवर भासल्या सर्पाला सत्य समजतो, त्यामुळे रज्जूतला आणि सर्पातला भेदच कळत नाही ना, एकच वाटत. रत्नप्रभाकरणे रत्नप्रभाकराने रत्नप्रभेत मिथ्या ज्ञान मूलक प्रतीती म्हणजे अज्ञान मूलक अध्यास आहे असे मुखतःच अज्ञान म्हटले आहे. आणि काही ग्रंथकार मिथ्या ज्ञान मूलक अध्यास आहे व त्या मिथ्या ज्ञानाला उपादान अज्ञान आहे असे म्हणतात. तसे येथे मिथ्या ज्ञान म्हणण्यानेच त्यात अज्ञान आक्षिप्त आहे. मिथ्या ज्ञान म्हणलं की त्याच्यात अज्ञान ओघाने अध्यारूतच येते. ते आणखीन वेगळं तुम्ही सांगायची गरज नाही की हे मिथ्या ज्ञान म्हणजे अज्ञानी म्हणून. अरे अज्ञानामुळेच मिथ्याज्ञान होते ना. अज्ञान जर नाही नसेल तर मिथ्याज्ञान होणार नाही, पण ते अज्ञानामुळेच तुम्हाला ते मिथ्याज्ञान होतं. तेव्हा काय म्हणतात, आत्मानात्मा अध्यासामुळेच सत्य काय व असत्य काय हे कळत नाही. म्हणून काय होतं, सत्य काय ना असत्य काय कळत नाही. कारण का, तर ते त्याचे केवळ कारण मिथ्याज्ञान. जसं की रज्जू आणि सर्प याच्यातला भेद कळत नाही आणि त्यातला भेद न कळाल्यामुळे ते सत्य वाटतं, तेवढं खरं वाटतं. सत्य आणि अनृत, अनृत म्हणजे खोटं, अनृत याचे मिथुनीकरण झाल्यामुळे दोघांची तादात्म्याने प्रतीती येते. याचं मिथुनीकरण झालं म्हणजे एकीकरण झालं, आणि एकीकरण झाल्यामुळे काय झालं की आपल्याला ते खो खोटं असून खरं वाटायला लागलं. बघा तुम्हाला आता आता कमी येतं ते लोक, पण पूर्वी बघा ते रायरन त्याला म्हणतो आपण, रायरन म्हणजे बहुरूपी, बहुरूपी बहुरूपी धरी संन्यासाचा वेश.
बरोबर.
बहुरूपी कोणता वेश पकडतो बरं का?
हं.
हा, काही काही पूर्वी बहुरूपी मारुतीचा वेश घ्यायचे, ते शेपूट बिपूट सगळं लावायचे आणि ते तोंड बीट असं ते माकडावर दिसायचे.
हं. हं.
आणि ते गल्लीतून चाललं का उड्या मारीत, पोरं त्याच्या मागं पळायचे, <laughs> काही काही घाबरायचे, भ्यायचे. कमून घाबरत होते? त्यांना ते माणूस आहे एक माहितीच नव्हतं. नाथबाबा काय म्हणले, बहुरूपी जरी संन्याशाचा वेश पाहुनी तयास धन देती, संन्याशाला नाही बहुरूपी आला. <laughs> नाथबाबा नाही येत, नाथबाबांचं वाङ्मय सुद्धा सोपं नाही मास्तर, पेलवणं अवघड आहे त्यांचं वाङ्मय पण. हा, ते म्हणले बहुरूपी आणि संन्यासाचा वेश धरला, संन्यासी संन्यासाचा वेश एक, आणि बरं हे लोक उभे उभे करतात तो संन्यासाचा वेश धरून आपला फिरायला लागला, लोक त्याला दक्षिणा द्यायला लागले.
<chuckles> हं. सध्या सगळं तेच आहे.
मग <laughs> तसंच आहे, मग ते बहुरूप्याला दक्षिणा दिली का संन्याशाला दिली? बहुरूप्याला दिली ती, संन्याशाला नाही.
बरोबर.
कारण संन्याशी आरोपी ते त्याच्यावर, खरा नाहीये.
संन्यासी काय त्याच्यावर आरोपित आहे, संन्यासी खरा नाही. आणि ह्या दोघातला भेद कळत नाही म्हणून ते पैसे त्या बहुरूप्याकडे गेले. तसा प्रकार आहे तो. सत्य आणि असत्य हे अनृत असून सुद्धा आपल्याला ते कळत नाही आणि न कळाल्यामुळं काय होतं तर मग तो घोटाळा तिथं होतो. मिथ्या ज्ञान आपल्याला सत्य वाटू लागतं. तेव्हा आत्मज्ञान आत्मानात्माध्यासामुळे सत्य काय असत्य काय हे कळत नाही. सत्य व अनृत याचे मिथुनीकरण झाल्यामुळे दोघांची तादात्म्याने प्रतीती येते. अहम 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 इदम ममेदम अहम इदम ममेदम हे अध्यासाचे स्वरूप आहे. म्हणजे अहंकारापासून देहादिकापर्यंतचे अहम हे कार्य अध्यासच आहे व देहादिकांच्या पुढे मम व इदम हेही कार्य अध्यास आहे. आता बघा काय म्हणतात ते, फार सुंदर सांगितलं की अहंकारापासून तर देहादिकापर्यंत आतमध्ये अहंकार आहे. तो अहंकाराला आपण अहंकार म्हणजे मी अमुक आहे, मी तमुक आहे, हा मनुष्योहम, मी मनुष्य आहे, हा अहंकारच आहे. मग अहंकारापासून तर देहादिकापर्यंत सत्य वाटत माणसाला, हे सत्य आहे बा. मग याला काय म्हणायचं, हा कार्याध्यास आहे, कार्याध्यास आहे. व देहादिकाच्या पुढे मम आणि इदम हेही कार्याध्यास आहे. आणि देहादिकाच्या पुढे जर म्हणलं मम आणि इदम, हे माझं आणि हे, इदम म्हणजे हे, मग हे जे आहे ते हे कोणाचं आहे, ते हे त्या परमात्म्याचं आहे. पण ते हेची प्रतीती कशात आली, देहादिकामध्ये आली, है की नाही? हे आहे, हे इदम म्हणजे हे, हे म्हणजे काय आत्मा. पण त्या आत्म्याची प्रतीती आपण कुठे घेऊन राहिलो, जड देहामध्ये घेऊन राहिलो. म्हणून हे मिथुनी कृत्य म्हणजे एकत्रीकरण झालेलं आहे, मिसळलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला काय होत नाही तर आपल्याला त्याचं यथार्थ ज्ञान होत नाही. मग आता ते काय म्हणतात, मग हा काय आहे तर मम आणि इदम हा कार्याध्यासाचे. ज्ञानोबरायांनी ते सांगितलं, ते म्हणतात अह अहम ममतेच्या लवड सवडी मातेन पावतीच बापुडी जन्म मरणाच्या दुथडी ढवळत ठेले. ते म्हणले अहम आणि ममता याच्यामध्ये जे आहेत ना ते जन्म आणि मरणातच गुंतले म्हणले, ते ते मुक्त होत नाही, ते सोडावं लागेल. म्हणून हा कार्याध्यास आहे. अन्न अन्नमय कोशाशी तादात्म्य ठेवले म्हणजे वरील प्रमाणे अध्यास होतो. आता पंचदशीमधला विषय येतो, पाच कोश येतात, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, असे हे पाच कोश आहेत. तर अन्नमय कोश हा जो आहे तो म्हणजे पंचमहाभूतांनी देह बनला तो अन्नमय कोश हा बरं का. आणि मनोमय कोश म्हणजे मन, संकल्प विकल्प करणार. आणि विज्ञानमय कोश म्हणजे बुद्धी, बुद्धीला दुसरं नाव विज्ञान आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर सांगितलं की मग प्राणमय, सॉरी अगोदर प्राणमय नंतर विज्ञानमय. तुझा प्राण जो आहे तो प्राण प्राण आपल्याकडे प्राणाचे वेगवेगळे प्रकार आहेत. प्राण, अपान, व्यान, उदान, समान, नाग, कुर्म, कृकल, धनंजय असे एकंदर दहा प्राणाचे प्रकार आहेत. म्हणजे पाच मुख्य प्राण आणि पाच उपप्राण. का बघा, सग ज्या वेळेला मनुष्य जातो ना त्यावेळेला त्याला सगळे प्राण सोडून जातात, पण एक प्राण त्याला सोडित नाही, त्याचं नाव समान आहे.
हो.
तो संपूर्ण शरीरभर राहत होतो, म्हणजे शरीर फुगत होते, कारण तो प्राण त्याच्यामध्ये आहे, असं आहे त्याचं.
हं.
असो, मग आता बघा, तो प्राणमय, मनोमय, विज्ञानमय हे सगळे कोश येते पाच, आणि शेवटचा जो आहे तो आनंदमय आहे. बघा ते काय म्हणतात, तर मला भूक लागली, मला तहान लागली म्हणताना प्राणमय कोशाशी तादात्म्य आहे.
हो.
भूक लागणं, तहान लागणं हे प्राणाचा धर्म आहे. म्हणून तुम्हाला जर भूक लागली, तहान लागली तर मग तुमचं तादात्म्य कोणाबरोबर आहे? प्राणाबरोबर आहे.
हां.
ज्याने प्राणायाम केला आणि ज्याने समाधी लावली त्याला तहान भूक लागतच नाही.
लागत लागत. हं.
नाठवे भूक तहान काय हे तुकाराम महाराजांनी पण म्हटलेलं आहे. बघा, मला असे वाटते यात वाट असे वाटत नाही म्हणताना मनोमय कोशाशी तादात्म्य आहे. मला असं वाटतं, मला असं वाटत नाही, असं माणूस म्हणतो ना व्यवहारात बी.
हं.
मग याचा अर्थ काय, ते मनोमय कोशाशी तादात्म्य आहे. त्यानंतर म्हणतात मी शहाणा आहे म्हणतो, हे विज्ञानमय कोशाशी तादात्म्य. मी शहाणा आहे, मला काय कळत नाही काय?
हं.
तुम्ही कोणाला म्हणून बघा तुम्हाला कळत नाही, तो मग लगेच चिडतो, तो मला कळत नाही काय, तुम्हाला नाही कळतं का? तर हा विज्ञानमय कोशाशी तादात्म्य आहे. मी सुखी आहे म्हणतो, हे आनंदमय कोशाशी तादात्म्य. फोर व्हीलर आली ना, फेसबुकवर कधी टाकीन असं होतं. बरं टाकतो तर टाकतो, त्याच्या खाली लिहितो की आमच्या घरात एक नवीन मेंबरचं आगमन झालेलं आहे.
Family member, family member.
हा <laughs> आता अकरा मेंबर आहे का हो? उत्तम नवीन मेंबरचं आगमन झालेलं आहे. जेव्हा नंतर धडकत आहे त्यावेळेस विषय संपून जातो. <laughs> तादात्म्य आहे ना, तादात्म्य आहे. पण त्यावेळेला आनंद होतो का नाही? मग त्यावेळी तो आनंद होतो, सुख होतं वस्तू मिळाल्यामुळं. मग याचा अर्थ काय म्हणले तर आनंदमय कोशाशी तादात्म्य आहे म्हणून तसं वाटतं. हा अध्यास कोणी शिकविला आहे असे नाही, स्वभावतच आहे. हा अध्यास तुम्हाला कोणी शिकवलाय काय? नाही, हे स्वभावतच आहे. अहो, जन्मलेल्या मुलाला हे कोणी शिकवलं का की स्तनपान करावं लागतं, दूध प्यावं लागतं, ते वाढावं लागतं, हे त्याला कोणी शिकवलं का? पण नाही राव, ते स्तनाला लावलं का ते लगेच वडीतोय. कारण का मागच्या आनंद जन्मी तेच करीत <laughs> तेच करीत आलं ना. अहो ते दासोपंत आहेत ना, दासोपंत सव्वा लाख ओव्या सर त्यांनी भगवद्गीतेवर लिहिल्यात.
बापरे!
म्हणजे माऊलींनी नऊ हजार लिहिल्या, पण ते दासोपंतांनी सव्वा लाख ओव्या लिहिल्यात.
काय वाङ्मय असेल करा ना विचार तुम्ही. आंबेजोगाईचे ते आंबेजोगाईला तो ग्रंथ, त्यांची पासोडी वगैरे ते सगळं तिथे. तर महाराज त्या दासोपंतांनी त्याच्यामध्ये लिहिलंय की बाबा अरे कितीकांचे स्तन प्राशाल तुम्ही, कि तुम्हाला किती आहेत? एकच आहे काय? एक नाही. तुम्ही याच्या अगोदर वेगवेगळ्या आया पाया पाहिलेल्या आहेत आणि त्यांचे दूध पेलेले आहेत तुम्ही, तुमचे वेगवेगळे बाप झाले त्याच्या अगोदर. मग तुम्ही कोणाकोणाचं हे करणार? तुम्हाला समजतंय का म्हणले? हा, तेव्हा त्यांचं म्हणणं तेच आलं. दासोपंत फार सुंदर सांगितलं. कारण अनंत जन्म झाले ना, किती जन्म झाला फेरा गणित नाही जी दातारा. तुकाराम महाराज म्हणले जेवढं जन्म झाले त्याचं गणितच करता येत नाही म्हणले, नाही सांगता येत म्हणले. तेव्हा म्हणले हा काय स्वभाव त्याचा, हा स्वभाव आहे नैसर्गिकोयम सत्या सत्यानृत्य मिथुनी कृत्य हा अर्थाध्यास व लोकव्यवहार अज्ञानाध्यास नैसर्गिक म्हणण्याने अज्ञानाचा अध्यास अनादी आहे. नैसर्गिक म्हणण्याने आत्म हे कसं आहे, अज्ञानाचा अध्यास अनादी आहे. आणि सत्यानृत्य मिथुनी कृत्य हा अर्थाध्यास आहे. सत्य आणि मिथुन हे अनृत म्हणजे खोटं, सत्य असत्याचं मिथुनी कृत्य म्हणजे एकत्रीकरण झालंय, हा पण अध्यास आहे, तो अर्थाध्यास आहे तो. आणि हा कसा आहे, लोकव्यवहार आहे, हा लोकव्यवहार आहे. अहो तुम्ही रस्त्याने जरी चालले, तुमची पत्नी जरी बरोबर असली तर तुम्ही काय म्हणतात, जरा बाजून चल, माझ चुलती येऊन राहिली समोरून, तो काय खातो काय, त्या त्याला नव्हती बायको, पण तरी सुद्धा नाही. लोकव्यवहार, लोकव्यवहार काय, त्याचा मान राखला गेला पाहिजे, म्हणून तो त्याची बायको असून सुद्धा तिला म्हणतो बाजूने चाल.
हॅलो.
हा लोकव्यवहार आहे, त्यालाही कळतं ही याची पत्नीच आहे म्हणून. पण आता बघा सगळाच लोकव्यवहार झालेला आहे ना मग याच्यामध्ये, सगळं माझंच वाटतंय ना.
हम्म.
हा काय लोकव्यवहार आहे, पत्नी माझी वाटते, मुलं माझे वाटतात, नातवंड माझे वाटतात, आणि त्यात आनंद पण होतो. हा काय आहे, नैसर्गिकोयम लोकव्यवहार. हा हे नैसर्गिक आहे आणि हा लोकव्यवहार आहे. नैसर्गिक म्हणण्याने अज्ञानाचा अध्यास अनादी आहे, अनादी आहे, अनादी कालापासून तो अध्यास तसाच आहे. मी मग उदाहरण तुम्हाला दिलं ना की उप जन जन्म झाल्याबरोबर दूध कसं प्यावं हे त्याला काही शिकवावं लागत नाही. नाथांनी पण भागवतात ते सांगितलंय की वेदेन करिता प्रेरणा विषयावरी सहज वासना.
हम्म.
वेदांनी काय प्रेरणा केली का किंवा याला पत्नी म्हण, याला मुलं म्हण, सहज. अहो पत्नी गरोदर राहिली, मुलगा झाला की लगेच सगळ्या दुनियाला सांगतो मुलगा झाला. लोक विचारतात कोणाला, आम्हाला मुलगा झाला ना, याला झाला का तू? नाही. <laughs> तर आता ते कसं आहे, ते लोकव्यवहार लोकव्यवहार आहे ना, हे दाखविले. मागे पूर्वपक्षी म्हणाला होता की तादात्म्याने प्रतीती येण्याकरता प्रमाजन्य ज्ञानाचे संस्कारच नाही तर अध्यास कसा होईल. मागच्या वेळेला जो विषय आला त्यावेळेला पूर्वपक्ष काय म्हणला, प्रतीती यायला पाहिजे ना, तादात्म्याने प्रतीती यायला पाहिजे, येते ते प्रतीती येते, तर तादात्म्याने प्रतीती येण्याकरता प्रमाजन्य म्हणजे प्रमाजन्य म्हणजे यथार्थ, प्रमाजन्य ज्ञानाचे संस्कारच नाहीत तर अध्यास कसा होईल. प्रमाज काही वेळेला असं होतं ना की प्रमा यथार्थ ज्ञानाचे संस्कार नसतात पण तरी पण अध्यास होतो. नीलिमा अंबरी मृगतृष्णा लहरी वावची फरारी वाव झाली. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर वेदांत सांगितलंय. माऊली म्हणतात नीलिमा अंबरी, आकाश निळ आहे का? नाही. वरती विमानात बसून गेलं की तिला दिसतं, निळं नाही आकाश. आकाश निळं नसून सुद्धा निलिमेचा आभास होतो आणि त्याचे काही संस्कार नाहीत आपल्यावर, तरी पण तो अध्यास होतो. आणि मृगतृष्णा लहरी म्हणजे ते झळा आहे, मृगतृष्णा म्हणजे ते वाळवंटामध्ये जे पाण्यासारखं दिसतं, मृगजळ त्याला म्हणतात, मृगजळ. ते मृगजळ त्याचे काही संस्कार आहेत का? नाही. पण ते दिसतं का नाही? दिसतं ना, ते ते दिसतं. म्हणून तो पूर्वपक्षी काय म्हणतो की तादात्म्याने प्रतीती येण्याकरता प्रमाजन्य ज्ञानाचे संस्कार नाहीत तर अध्यास कसा होईल? त्याचा प्रश्न आहे, प्रमाजन्य ज्ञानाचे जर संस्कार नाही तर अध्यास कसा होईल? तर मग त्याच्याकरता ते म्हणले की याचं उत्तर आम्ही तुम्हाला पुढच्या पाठामध्ये बोलू, त्यावेळेला त्याचं चिंतन त्यावेळेला आपण निश्चित करू. कसं प्रमाजन्य ज्ञानाचे संस्कार नसतानाही अध्यास कसा होतो याचं चिंतन त्यावेळेला निश्चितपणे करू. झालेली सेवा माऊलीच्या चरणी तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी समर्पित करतो. आणि दुसरी गोष्ट जाता जाता सांगतो की बाबा दिंडी नावाचं आमचं चॅनल आहे, या चॅनलवर वेगवेगळ्या मुलाखती आहेत, या चॅनलवर वेगवेगळे वेदांत विषय आहेत, या चॅनलवर kirtan आहेत, pravachan आहेत, सगळे प्रकार भजन आहे, सगळे प्रकार आहेत. तर कृपया त्या दिंडी चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीपर्यंत हे चॅनल कसं पोस्ट करता येईल याचा पण विचार करा. थांबतो या ठिकाणी. रामकृष्ण.